आवर की, तुला काय नाही, मी माझं माझं बघायला लागले मोबाईलमध्ये. आवर लवकर. तिसरं अक्षर, तिसरं अक्षर बाबू, तिसरं अक्षर वळख ना. ते दोन झाल्यात ना, ते पुढचं घेणार. आवर लवकर. लगेच कुठं, अजून लई आहे. मग हां हंबा येते. डी आहे, डी डी. हा नीट नीट. मधी हाय अक्षर, मधी हाय. मग स्कूलमध्ये काय शिकवलं? काय शिकवलं? मी काय विचारले ते सांग. मीच बघून मीच आणले ते, बघूनच आणलंय. स्कूलमध्ये तुला काय शिकवलं?
तू आणल्यास, टीचरनं दिल्या मला.
हं.
तू आणलेस शिकून.
हां हां हां
हा दिलती.
हां. तुला स्कूलमध्ये काय शिकवलं टीचरांनी?
टीचर दिल्यात.
तुला काय शिकवलं टीचरांनी तेच मला सांग.
एक दोन.
एक दोन काय 1 2 3 काय जॉनी जॉनी काय क्लॅप क्लॅप?
ए मम्मा,
हम्म.
बुकच दिली नाही.
बुक दिल्यात, परंतु अजून 2 दिवसानंतर ना बोलवले घेऊन.
ए, वही दिली नाही.
वही आपण आणायची असतं. तू बाबांना सांगितले नाहीस, बाबा मला वही सांगितल्यात, नोटबुक घ्यायला सांगितल्यात मला. का सांगितले नाहीस?
मला दिली नाही.
बाबांना सांग मला शूज आणि नोटबुक आणायला सांगितल्यात टीचरांनी म्हणून सांग आल्यानंतर ऑफिसमधनं बाबा. हां चालतंय? हां होय. हा काय, बाय.
बाय.
मी जाऊ फिरायला?
नको.